बाबासाहेब आंबेडकरांचा! भारतीय संविधानाचा! भारतीय संविधानाचा! भारतीय संविधानाचा! भारतीय संविधानाचा! जय भीम! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा! भारतीय संविधान. भारतीय संविधानाचा.
संविधानाचा, परभणीच्या घटनेचा.
शरद, शरद, जरा असं इकडे इकडे.
संविधानाची प्रत होती, त्याच्यावर त्यांना दगड मारले. दगड मारून त्या संविधानाच्या प्रतीचा अवमान केला. त्याच्यामुळे या सर्व आम्ही उपस्थितांच्या वतीने आपल्याला विनंती करतो की त्या गुन्हेगार वृत्तीच्या त्या व्यक्तीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून आमच्या भावना राष्ट्रपती, पंतप्रधान, महाराष्ट्र शासन यांना कळवाव्या अशी सर्वांच्या वतीने या ठिकाणी आम्ही विनंती करायला आपल्याला आलो आणि आपल्याला हे निवेदन देतो.
आज आपण जे निवेदन दिलं, काय आपली मागणी?
देशाचे घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा परभणी येथील पूर्णाकृती पुतळा आहे, त्याच्या समोर संविधानाच्या प्रतीचं एक पुस्तक होतं. त्याचा एक माते फिरू जे आला आणि त्याने संविधानाच्या पुस्तकाचं विटंबना केली आणि त्याला दगडानं हे केलं. तर ज्यावेळेस आंबेडकरी समाजातील लोकांना कळाल्यानंतर तिथं समाज रस्त्यावर उतरला आणि त्या व्यक्तीला धरून पोलीस प्रशासनाच्या हवाले केले. आज आमच्या अर्धापूर तालुक्यातील आंबेडकरी समाजातर्फे व संविधान प्रेमी लोकांविषयी सर्वांनी एकत्र प्रज्ञा बोधविहारामध्ये जमलो आणि महामानवाला अभिवादन करून हे आता आम्ही जे इथं पैदल चालून जे तहसील व पोलीस प्रशासन निवेदन देत आहोत, त्याच्या मागे एकच उद्देश आहे की आमच्या महापुरुषाच्या व देशाचं संविधान जे देशाला अर्पण केले, त्याच्यावर हे देश चालतो आणि त्या देशाचं नाव जगात गाजत आहे. त्या संविधानाचं असं जर कोणी करत असेल तर त्याला देशद्रोही म्हणून गुन्हा दाखल व्हावा, त्याच्यावर मोका अंतर्गत कायद्यात गुन्हा दाखल व्हावा आणि असं पुन्हा कृत्य होऊ नये म्हणून शासनानं व प्रशासनानं आमच्या सर्व महापुरुष जे जे पूर्णाकृती पुतळे आहेत त्या पुतळ्याला पोलीस प्रशासनानं संरक्षण देऊन सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये त्याला हे करा, जेणेकरून असं होणार नाही. आणि जे आपल्या माध्यमातून सांगतो, आता जे 2 दिवस कालपासून जे टीव्ही चॅनल चले की एक माते फिरू आहे, बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना, तेव्हाच कसा तो माते फिरू येतो, तेव्हाच तसं का पागल असतो. जाणून बुजून हे मीडिया बी आमच्याविषयी द्वेष परिस्थित आहे आणि महामानवाचा अपमान करतायत. म्हणून आमच्या सर्व समाज बांधवाचे आम्ही तीव्र भावना व्यक्त करतो. आणि हे जे आम्ही मोर्चा काढून जे तहसील प्रशासनाला निवेदन दिलं, याच्या मागे एकच उद्देश आहे. आम्ही आज शांततेच्या मार्गाने, तथागताच्या मार्गाने आलो, निवेदन दिलं. याच्यानंतर जर अशा घटना वारंवार या राज्यामध्ये घडत असतील तर आंबेडकरी समाज सहन करणार नाही आणि याचा जर उद्रेक झाला तर या उद्रेकचा जबाबदार हा समाज नसून हा प्रशासन राहील आणि प्रशासनाने वेळेच असे गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना आळा घालून त्याच्यावर देशद्रोहाचे गुन्हे दाखल करा, एवढीच याविषयी आपल्या माध्यमातून मी सर्व समाज बांधवाचे आपणास विनंती करतो.
काल परभणी शहरामध्ये झालेली जी घटना आहे ती म्हणजे भारत आंबेडकर यांचा परभणी शहरात पूर्णाकृती पुतळा आहे. त्या पुतळ्यासमोर काचाच्या एका बॉक्समध्ये भारतीय संविधानाची प्रत आहे. त्या प्रतीवर पवार नावाच्या व्यक्तीने दगडफेक करून सुरुवातीला ते काचं फोडले आणि काचं फोडल्याच्या नंतर संविधानाच्या प्रतीवर सुद्धा दगडफेक केली आणि भारतीय संविधानाचा अवमान केला. याबद्दल या घटनेची माहिती सर्वकडे पसरताच आम्ही अर्धापूर शहर व तालुक्यातून या ठिकाणी सर्व संविधान प्रेमी, आंबेडकर अनुयायी व संविधानाला मानणारे सर्वजण या ठिकाणी सार्वजनिकरित्या समाजाच्या वतीने, संविधान अनुयायाच्या वतीने आज या ठिकाणी अर्धापूर तहसील आणि याच्यापूर्वी अर्धापूर पोलीस ठाण्यामध्ये पोलीस निरीक्षक यांना ज्या व्यक्तीने अशा प्रकारे संविधानावर दगडफेक करून संविधानाचा अवमान केलेला आहे, त्याबद्दल त्या व्यक्तीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल व्हावा आणि अशा प्रकारच्या घटना यापूर्वी बऱ्याच झालेल्या आहेत. याला फक्त संविधान दिसायले, बाबासाहेब दिसायले आणि त्याचा निषेध आणि अवमान करायच्या अशा घटना वारंवार घडत आहेत. त्यामुळे आजच्या या निवेदनाद्वारे या ठिकाणी उपस्थित सर्व जनू समुदायाच्या वतीने आम्ही या ठिकाणी असं घोषित करतो की यानंतर जर संविधानाच्या बाबतीत अशा प्रकारे कुठल्या घटना घडतील तर निवेदन तर आज आम्ही दिलेलं आहे, पण यानंतर प्रचंड मोठ्या प्रमाणात आंदोलन होईल, आक्रोश मोर्चे निघतील, दगडफेक होईल, याही पेक्षा उद्रेक असं काही घडणार असेल ते पण होईल. त्यामुळं या निवेदनामार्फत आम्ही आज विनंती करतो की भारताचे राष्ट्रपती, पंतप्रधान, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि जबाबदार शासकीय या ठिकाणी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्या व्यक्तीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल व्हावा या ठिकाणी असं निवेदन दिलेलं आहे. या निवेदनामार्फत उपस्थितांना या ठिकाणी त्या परभणीच्या घटनेचा जाहीर निषेध करून तहसीलदार आणि यापूर्वी पोलीस निरीक्षक, पोलीस ठाणे अर्धापूर यांना निवेदन दिलेलं आहे. थांबतो. जय भीम.
या सर्वांना माझा सप्रेम जय भीम. काल दिनांक 10/12/2024 रोजी परभणी शहरातील रेल्वे स्टेशन जवळून आंबेडकर पुतळ्याला जे तिथं या हा ज्या संविधानावर हा देश चालतो ते संविधानाचं पुस्तक तिथं त्या पुस्तकाची विटंबना करण्यात आली. त्यानंतर परभणी शहरामध्ये फार मोठा उद्रेक निर्माण झाला. रेल्वे गाड्या रोखून धरल्या आंबेडकर अनुयायांनी. जर आज थोडे दिवस झाले हे सरकार बीजेपीचे आलेले आहे आणि इथून हे पाऊल समजा ते पहिलं पाऊल समजा पडलेलं आहे की परभणी शहरामध्ये बाबासाहेबाचे विटंबना करण्यात आलेलं आहे.
तुझं सरकार नवीनच निवडून आलेले आहे आणि ही पहिलीच घटना आहे. सरकार निवडून आल्याच्या नंतर ही त्यांची, मला वाटतं, ही त्यांची पहिली पायरी आहे की बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना करणं इथून हे चालूच राहणार असं वाटतं. यापूर्वी त्यानं या बीजेपीच्या लोकांना सांगितलं होतं की आम्ही निवडून आल्याच्या नंतर संविधान बदलू. ही त्याची ही पहिलीच पायरी आहे. म्हणून आम्ही या सर्व घटनेचा आंबेडकरी अनुयायातर्फे जाहीर निषेध करतो आणि पंतप्रधान, राष्ट्रपती, मुख्यमंत्री यांना सुद्धा या निवेदनामार्फत अशी विनंती करतो की ज्या व्यक्तीनं, ज्या माती फिरून हे विटंबनाचं काम केलेलं आहे त्याला कठोरात कठोर शिक्षा व्हावी, त्यांना फाशीची शिक्षा व्हावी अशी मी समाज बांधवातर्फे विनंती करतो आणि दोन शब्द माझे संपवतो. जय हिंद, जय भारत, जय भीम.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नियोजित पुतळ्या येथील संविधानाची प्रत असलेली एका जातीवादी कंटकाने देशद्रोह असलेला पवार नावाचा व्यक्ती, त्यांनी संविधानाची प्रत फोडली व तिथं संविधानाचा अपमान करून पूर्ण देशभर, महाराष्ट्रभर याचा उद्रेक निर्माण झाला. त्या संदर्भात अर्धापूर येथील सर्व धर्मीय सर्व पक्षांच्या वतीने आज तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आलं. या निवेदनामध्ये जो आरोपी आहे त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून अशा लोकांवर फाशीचे गुन्हे दाखल होऊन यांना कुठेतरी आळा बसला पाहिजे, जेणेकरून या घटना वारंवार घडता कामा नये. आणि जर या आरोपीला जर कठोर शिक्षा नाही झालीच तर अर्धापूर सर्वधर्मीय व जय भीमवाल्याच्या वतीनं आव्हान देतो की जर त्याला फाशी शिक्षा न दिल्यास पुन्हा एक तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात येईल.